या प्रयोगाचं नाव आहे फुग्याचे टेबल. आपण म्हणतो ना, एकीचं बळ असावं. ज्या वेळेला आपण एक काटकी घेतो, एक काटकी आपण लगेच मोडू शकतो, पण चार पाच काड्या जर, काटक्या जर एकत्र असतील तर मोडता येतात का हो? मोडता येत नाही. मग एकीचं बळ नेमकं कसं असतं, यावर आधारित हा एक सुंदर असा प्रयोग आहे. तसं बघायला गेलं तर बघा, दाब म्हणजे काय, वजन म्हणजे काय, हे आम्ही शिकवत असताना डोक्यात जात नाही. हे आम्ही शिकवत असताना डोक्यात जात नाही, पण प्रयोगाच्या सहाय्याने दाखवलं वजन म्हणजे काय, दाब म्हणजे काय, ते मात्र आपण आयुष्यभर विसरत नाही. तर हे फुग्याच्या टेबलाची जादू आपल्याला बघायची आहे. एकीचं बळ नेमकं काय असतं, लहानपणापासूनच आपल्या डोक्यामध्ये भरलेलं असतं. बघा, आपण लहानपणापासून गोष्ट ऐकलेली असते की आपल्या मेंदूमध्ये फिट असतं की आपण जर एकत्र राहिलं तर आपला कुणी पराभव करू शकत नाही, पण जर आपण विभागलो तर मात्र आपला पराभव कोणीही करू शकतं. असेच एक चार फुगे तुमच्या समोर आहेत. हे चार फुगे एकत्र असल्यामुळे त्यांच्यामध्ये किती ताकद असते याचा एक प्रयोग आपल्याला बघायचा आहे. समोर एकीचे बळ. आणि काय होतं याच्या पाठीमागे विज्ञान काय हे आपण नंतर बघूया. काय करायचं आहे बघा, या फुग्यावरती आपण एक प्लेट ठेवूया, प्लेट समोर प्लेट ठेवूया. ठेवा. आणि ह्या याच्यावर निवांतपणे आपल्याला बसता येतं. कसं बसता येतं मग?
उचलून ठेवा जेवायला. ठेवा त्याला जेवायला. उचला.
आराम बस. हा, नमस्कार कर. नमस्कार कर, नमस्कार कर. नमस्कार कर. फुग्यावरती आराम बसलेला आहे. हे आहे एकीचं बळ. फुगे फुटले का हो?
नाही.
तुझं वजन जवळजवळ 20 किलो तर आहे, याचं वजन 18 ते 20 किलो. मग हे फुगे किती वजन पेलू शकतात? बघूया. उभा राहा, तसंच उभा राहा, वर. उभा राहा, उभा राहा. मी आहे, उभा राहा.